सुखदरे गेली 12
आरामात, रिलॅक्स.
आज आपल्या वर्षपूर्तीचं
हां हां हां, बोला, केला वाढव.
गेले 12 महिने आपण हे सत्र चालवत आहोत आणि प्रत्येकजण इकडे येत आहेत. काही नवीन पाहुणे आहेत, काही जुनीच पाहुणे आहेत, जे नेहमी वेगवेगळ्या प्रकारे कविता सादर करून आम्हाला माझ्यासारख्या एक आस्वादकाला खूपच छान तुमच्याकडून गमतीजमती आणि चांगली विचारधारा भेटत असतात. मी तुमच्याकडून एवढं सांगेन, मी म्हणजे सांगू शकतो की आम्ही एक मधीत सहलसुद्धा काढली होती, पुढे काढून तुम्ही सर्वांनी सहभाग घ्या. ह्या मंचावरती मराठी साहित्य कला व सेवा आणि शोध आनंदाचं फाउंडेशन याच्या वतीने तुमच्यापर्यंत आम्ही सर्व पोचत आहोत. गेली 12 महिने जे काम गुरुदत्त सर करत आहेत, एक काम मला पुढाकार देणे, दुसरं काम सर्वांसाठी व्यासपीठ तयार करणे, प्रत्येकाच्या पाठी कुठली नि कुठली म्हणजे शाबासकी देत पुढे जाण्यासाठी, मनातून भीती काढण्यासाठी. कारण एक स्टेज असतं, त्या स्टेजवरती प्रत्येक व्यक्ती मनासारखं बोलू शकत नाही. काही शब्द येतात, काही शब्द येत नाही मनामध्ये, किंवा ते जसं रवी सरांची आत्ताच एक कविता होती, त्यांनी एक कविता सादर केली, पहिलीच कविता, मी कवी नाही, परंतु त्या कवितेतून तुम्ही यमक वगैरे जुळवू शकत नाही तरी चालेल, पण तुम्ही बोला काहीतरी. ह्या सर्व गोष्टी असतात. आणि गुरु सरांनी नेहमीच प्रयत्न केलं प्रत्येकासाठी काहीतरी करायचं. त्यांच्या कोणत्या ना कोणत्या गोष्टीमधनं आहे ना मला शिकायलाच भेटत होतं. कधी राग, रुसवे, फुगवे ह्या सर्व गोष्टी येत होत्याच, पण तरीसुद्धा मी अजूनपर्यंत थांबलो नाही आणि तेही सुद्धा थांबत नाही. जायचं, वाहत राहायचं, नदीसारखं वाहत राहायचं आणि पॉझिटिव्ह कसं विचार करायचं ना, ह्या सर्व गोष्टी त्यांच्याकडून मी शिकत होतो. थोडासा मनात राग आला तरीही ताई तुम्हाला झोप येत असेल कदाचित, झोप, तसंच मलाही थोडासा त्रास होतोय, 3 दिवस कंटिन्यू कामच करतोय. लहानपणापासून धावायची सवय आहे, छोटे मोठे काम करतच राहायचं आहे, काम करतच राहायचं आहे. अगदी सरांनी पाहिलं आहे की रात्री अपरात्री जेव्हा मीही सुद्धा त्यांना मेसेज करत असतो तर ते जागेच असतात. मग कल्पनाताईंनी आताच वाटते मग अशी विचारणा केली की ते झोपतात का नाही करून. कवी संमेलन जेव्हा आम्ही बाहेर फिरायला गेलो होतो अलिबागला, तिकडे आम्ही दोघं झोपले नव्हतो.
आणि कंटिन्यू दुसऱ्या दिवशीही सुद्धा कवितेचं संमेलन चालू होतं. खूप फार मज्जा आली. तुम्ही सर्व अशाच प्रकारे येत राहा, गमती जमतीने आपणही अजून लोकांपर्यंत हे पोचवा. कारण मला तरी माहिती नाही कवी संमेलनमध्ये अजूनपर्यंत लोक पैसे घेतात नाही घेत, हे मला अजूनपर्यंत माहिती नाही. मी दुसऱ्या व्यासपीठावर जात नाही किंवा मला तो टाईम भेटत नाही जाण्याकरिता.
Battery low.
तर काही व्यक्तींनी मला सांगितलं की पैसे घेतात वगैरे, परंतु सरांनी सांगितलं आपण व्यासपीठावर ना कधीच पैसे घेऊ नये, कारण ह्या सर्व गोष्टीत ना मग आपण काय कमवलं? हे पैसे कमवण्यासाठी नाही, त्या लोकांसाठी, मराठी भाषेसाठी आणि त्या लोकांसाठी पर्यंत पोचायचं आहे की खरंच ती व्यक्ती, जी व्यक्ती त्या क्षेत्रामध्ये खूप छान काम करत आहे, मग त्यांना हे विकत घेण्याचे काय कारण आहेत? हा पुरस्कार कशासाठी? मलाही एकदा एक पुरस्कारासाठी विचारणा केली होती, पण रेड FM मधून नाही, एक दुसरं रेड चिली कॅप होतं काहीतरी नॉर्मल, मला red ants, sorry red ants आता नाव लक्षात राहिलं. 75,000 रुपये मागणी केली होती. ठीक आहे. त्याच्यावरती एक असं असते की तुम्हाला प्रमोशन्स भरपूर दिले जातात. आपल्याकडे एक सरांनी चॅनलसुद्धा चालू केलं फ्री ऑफ कॉस्ट, तिकडेही आपण मार्केटिंग करून प्रमोशन करत आहोत. मी एकच सांगेन तुम्हाला सर्वांना, 10 लोकांपर्यंत तरी पोचवा, कारण तुम्ही इकडे तिकडे कुठे ना कुठेतरी जात असालच. तुम्ही स्वतःच्या तरी कविता लाईक करा किंवा 10 माणसांपर्यंत पोचवा. मी हा प्रयत्न करा, म्हणजे हा तुमचा तरी प्रयत्न करा, तुम्हाला स्वतःला तरी पुढाकार द्या. असं नाही की फक्त नाही फक्त तुम्हीच पुढे जायचं आहे. जे लोक खरंच दुसऱ्यांसाठी काम करतात ना त्यांच्यासाठीही पुढाकार घ्या थोडासं. जसं मी सरांसाठी करतो, सर माझ्यासाठी करतायत, आम्ही तुमच्यासाठी करतोय, आणि सर्व एकत्र आलो ना 10 पटीने. मी एक बी 10xमध्ये जेव्हा ChatGPT नवीन आलं होतं तर ChatGPTचं मी कोर्स केलं होतं B10x करून. Because कसं आहे, जेव्हा तुम्ही कोणत्या क्षेत्रामध्ये काम करत असतात तुम्हाला येणाऱ्या टेक्नॉलॉजीच्या पहिलाच काम करावं लागतं. आज काव्य संमेलन जे आहे, कविता वगैरे जे कविता आपण तुम्ही लिहितात त्या ChatGPT तुम्हाला लगेच सादर करून देऊ शकतात. प्रत्येकाचं कोणता ना कोणता तरी बिझनेस आहे ना जातं आहे. आज ChatGPT तर गेलंच, डीपसीक आलं, तुम्हाला हे सर्वांना माहितीच असेल. ह्या सर्व गोष्टी नवीन नवीन आधुनिक जमाना म्हणजे ह्या जगात येत आहेत. तुम्ही कसे पुढे जाल आणि कसे म्हणजे एकमेकांना मदत करून पुढे जाणार ना, हे आपल्यावरतीच आहे आणि ते बिझनेस पॉईंट ऑफ व्ह्यू आहे. आणि हे तर घडत राहणार, पण एकमेकांना आपण साथ देऊया. 10 लोकांपर्यंत अजून मराठी साहित्य कला सेवा जी आपली यूट्यूब वाहिनी आहे त्यांना पण पोचवा, जेणेकरून तुम्हालाही स्वतःचा म्हणजे तुमचंही तुमची कविता लोकांपर्यंत पोहोचेल आणि चॅनलसुद्धा पोहोचू शकतो. एवढंच मी सांगून माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.